नमस्कार गावालोनू, तर आलो आहे परत आपल्या टेवणादेवी मंदिरात सासूबाईला आणि मोठ्या मेवणीला घेऊन. आपलं तरंदळीचं टेवणादेवी मंदिर, इकडे मंदिरचं दर्शन करून आपण जाणार परत तिकडे तरंदळे डॅमवर. वाट बघतो आपण इकडे बस स्टँडवर. ताई लोक पण येतात आहेत, त्यांची गाडी आम्हाला पुढे जायला, आम्ही आम्हाला मंदिर पण करायचं होतं ना, म्हणजे दाखवायचं होतं सासूबाईला. त्यांची गाडी येते पाठवून. त्रयान आणि आम्ही कुठे गेला त्रयान आणि आम्ही वाट बघतोय मोठ्या मम्मीची, येतात आहे. चला येऊ द्या मग जाऊया डायरेक्ट डायरेक्ट आपण डॅमवरती. हे आले लोक, ताईची गाडी आली पळवत पळवत. चला मग निघूयात पुढे डॅमवर.
Gotta get what you want. Gotta get what you need. Better take all you get, my love, 'cause you know I don't come for free.
तर कुठेतरी पोचलो आपण तरंदळे डॅम. अच्छा, तरंदळेचा डॅमचा रस्त्याचं तुम्हाला कन्फ्युजन होऊ शकतं. तरंदळे डॅमचा तुम्ही टेवणादेवीच्या इकडून मारलं ना तर तिकडून हा तो रस्ता तिकडे संपतो, तो टेवणादेवी आपलं तरंदळेचा डॅम असा. पण ह्या किनारीपर्यंत तुम्हाला यायचं आहे, हा व्ह्यू बघायचा आहे, तर पुढून एक लेफ्ट साईडला घर, तर तिकडून राईट मारायचा, राईट मारून राईट मारणार हा रस्ता येतो तुम्हाला इकडे. आता इकडचा सुंदरसा व्ह्यू बघा तुम्ही. हा बघा इकडे पाणी, हे पाणी मस्त इकडे भरलेलं आहे यावेळी संपूर्ण. हा व्ह्यू बघा फक्त, एक मस्त आपला शूट होऊ शकतो असा व्ह्यू आहे. <laughs> साफ पाणी, ह्याच्यावर पाय टाकून पण तुम्ही बसू शकता, मस्त एकदम जवळच पाणी आहे. चला या. हम्म काय पाणी साफ आहे, पाय टाकून बसू शकतेस तू. तिकडे काय डुबणार ना. किनारा मस्त इकडे संपूर्ण.
कार इकडे तुम्ही पार्क करू शकता बाजू साईडला. इकडे कोणाला हा रस्ता प्रॉपर एवढा माहिती नाही आहे. आता मी गावाचा आहे, मी गेल्या वर्षीच्या गेल्या वर्षी आलो आहे म्हणून मला हा रस्ता माहिती आहे. हा संपूर्ण तरंदळे डॅमचं हे आहे, पार्ट आहे.
लगेगा लगेगा.
इकडं शांत वातावरण, संध्याकाळचं बसू शकता तुम्ही. हां,
It will be deep, Ridan, you will fall in the water.
कधी भिजली नाही.
Where? Take off your shoes and go. Take off your shoes and go. You want to go in the water? Take off your shoes and go. काय ना
साफ एकदम पाणी. झाडं पण अशी डुबलेली आहे याच्यामध्ये, म्हणजे हे पाणी इकडे भरल्यानंतर भरती आलं तर इकडे इथपर्यंत पाणी येतं. हे यांची हॅपी फेस, यांची हॅपी फेस बघा. Happy face, happy face,
Laranya,
happy गेला happy face.
Happy face.
ए तुझा हॅपी फेस काय असा? ए लेकरू. चला, सनसेट झालेला आहे, आपण निघूया घरी. पोरं कोणी खेळलं पण नाही. सनसेट पण मस्त झालेला आहे, सूर्य. डायरेक्ट जाऊया आता घरी. चला.
आज जायच्या आधीची
शेपटी पण कशी हलवली.
कोंबड्यासारखं
गेला. नाही.
चाललो आता घरी. तर गावाला नो हा आहे आपला लास्ट दिवस. आता आपण निघतोय. ही जागा सगळी मिस करणार मी. इकडे येऊन मी दुपारचं संध्याकाळचं बसायचो, हवा चांगली असायची ना इकडे. समोर माझं घर, हे घर दिसत असेल, आणि हे संपूर्ण इकडे चांगला आमची जागा ही पण. इकडे शांत बसायचो, इकडे शांत <clears throat> हवा चांगली असायची. संपूर्ण हे हे संपूर्ण वातावरण इकडचं गावाचं मिस करणार. आता एक वर्ष बघायला नको, पुढच्या वर्षीच इकडे येणार बघण्यासाठी. मग गावा गावाला यायचा जो एक्साइटमेंट असतो तो वेगळा असतो, पण गावातून निघायचं असतं ते एकदम जीवावर येतं. माझं पण मन नाही निघायचं, पण काय मुंबईला जायलाच लागणार आहे. <clears throat> काय करूया, जायला तर लागणारच. चला मग हा ब्लॉग आपल्या गावाचं इकडेच संपेल. आता कणकवली ते मुंबई तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल या ब्लॉगच्या नंतर. आणि गुढीपाडवाचं गुढीपाडवाचं मी ब्लॉगिंग जास्त केली नाही ॲक्च्युली, काय घरात सगळे जास्त जण होते तर त्यांच्यावर पण लक्ष द्यायचं होतं ना. म्हणजे सासूबाई आली होती माझी, मेवणी, मोठी मेवणी आली होती, सगळ्या त्यांच्यावरच लक्ष जास्त होतं. ताई आहे, जिजू, हे सगळे होते ना, त्यामुळे पाडवाचं पण कॅप्चर करायला भेटलं नाही. पण पाडवाचं जे पण आहे, म्हणजे गेल्या वर्षी जसं झालं तुम्हाला दाखवलं होतं मी भजनं सगळं सगळं, त्या व्हिडिओचं मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकीन, तुम्ही बघू शकता. कारण की सेम असतं ते तुम्हाला दाखवून, म्हणजे गेल्या वर्षी दाखवलं आहे परत सेम दाखवीन तर एवढी मजा नाही राहणार. ठीक आहे, पण तुम्हाला नवीन तर बघायला भेटेलच ह्याच्यामध्ये. म्हणजे नवीन नवीन काय आहे ते या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असणार.
चला मग हा ब्लॉग इकडे संपवू, तुमची रजा घेऊया. चला बाय. आता ह्याच्यानंतर ब्लॉग येणार आपला मुंबई टू कणकवलीचा. मुंबई टू कणकवली आपण कसं जातो आहे, किती वाजता पोचणार, ते सगळं तुम्हाला त्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. पण हा जो गावाचा माझा ब्लॉग होता हा यावर्षी इकडे संपला. समोर माझं घर, हा आपला समोरचा वातावरण. या वर्षासाठी बाय बाय, टाटा, सिया.